माजी नगरसेवक मनोज राय यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. कल्याणचे उद्योजक व समाजसेवक मनोज राय यांच्या वाढदिवसानिमित्त विकलांग व्यक्तींना व्हीलचेअरचे वाटप. हे व्हीलचेअरचे वाटप फक्त कल्याणमध्ये नसूनही मुंबई, ठाणे या ठिकाणीही आतापर्यंत मनोज राय यांनी हजारो व्हीलचेअर वाटप केले आहे व वाढदिवसाला आलेल्या माता भगिनी व मित्रमंडळी, विकलांग माता भगिनींनी यांनी मनोज राय यांचे आभार व्यक्त केले. रवींद्र जाधव, कल्याण.
आजच्या सत्कार मूर्ती कल्याण पूर्वचे ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्येष्ठ मोठे एक उद्योगपती, ज्यांनी फक्त उद्योग हा व्यवसाय बघितला नाही आणि ते एक मोठे आमच्या कल्याण महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत. एक ते मोठ्या कल्याण शहरामध्ये आज ते उत्तर येऊन कल्याण पूर्वमध्ये येऊन आज जो राय असा जो बिल्डर म्हणून नावाजलेला आहे, त्यांनी समाजसेवेबरोबर आणि त्यांचं कामाने बरोबर काम करत असताना सुद्धा त्यांनी ही समाजसेवा ही चालू केली आणि गोरगरिबांना मागील 35 वर्षा 25 वर्षापासून प्रत्येकांना प्रत्येक जाऊ हॉस्पिटलमध्ये प्रत्येक गोरगरिबांना जाऊन भेटून किंवा वृद्धाश्रमामध्ये जाऊनसुद्धा त्यांनी अशी समाजसेवा करत आहेत आणि याच्या पुढे करत राहतील. आणि असे हे ज्येष्ठ समाजसेवक मनोज राय यांना मी आमच्या कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानतर्फे आणि आम्हाला जे आता गोरगरिबांना जे आमच्या म्हणजे मातोश्री मातांना त्यांनी जी एक व्हीलचेअर दिले, त्यांचे उपयोग त्यांना खरं पुढे त्यांच्या आयुष्यात उपयोग आहे आणि त्यांचा आशीर्वाद शेठना नक्कीच मिळेल याची मी त्यांना विनंती करू नक्कीच त्यांना आणि त्यांना पुढील आयुष्य हे निरोगी आणि असंच यश लाभेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माझं नाव संतोष वासनिक आहे. आज मनोजजी राय यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच प्रकारे त्यांनी आज माझ्या आईसाठी एक खूप मोलाची अशी भेटवस्तू दिली, ती म्हणजे व्हीलचेअर. माझी आई जवळपास 78 वर्षाची आहे, तिला चालण्याचा खूप प्रॉब्लेम होता. मी फक्त एक रिक्वेस्ट केली आणि सरांनी लगेच ती पूर्ण केली. त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप मनापासून आभारी आहे आणि आम्ही कायम त्यांच्यासोबतच आहोत, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भरभराटीचे आयुष्य आणि निरोगी आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी आई तिसाई देवी जवळ प्रार्थना करतो.
मी इथेच राहते. माझ्या आत्या अपंग आहे, विकलांग आहे, त्यांच्यासाठी सरांनी खूप मोठी मदत केली, म्हणजे चेअर दिली आहे मला. त्या सरांबद्दल काय बोलू, खूप व्यक्तिमत्व खूप मोठं आहे ते. आणि आमच्या एरियामध्ये काही सामाजिक गरज लागली तर आम्ही सरांना बोलतो, सर आम्हाला नेहमी हेल्प करत असतात. त्याबद्दल खूप मी आभारी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा.